सांगलीत पुण्यातील दिनानाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे या गर्भवतीचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना नुकतीच घडले भाजपाचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असणारे सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे यांना दिनानाथ रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आले असता तिथल्या डॉक्टरांनी वीस लाख रुपये भरण्याची मागणी करत त्याशिवाय रुग्ण दाखल करून न घेण्याची भूमिका स्पष्ट केल्याने तणिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली सांगली जिल्ह्यातील मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जात असून मिरजेसह सांगली शहर आणि जिल्ह्यात अनेक खासगी हॉस्पिटल आपली सेवा देतात परंतु अशी घटना सांगली जिल्ह्यातील या हॉस्पिटलकडून घडू नये आणि पैशाअभावी एखाद्या रुग्णाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल्सला अशा प्रकारच्या सक्त सूचना आणि आदेश द्यावेत अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली अन्यथा अशा हॉस्पिटल्सला आमच्या पद्धतीने हिसका दाखवू असा इशाराही लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना दिनाऱ्या रुग्णालयाची घटना झाली ती सांगलीत घडू नये संदर्भात आम्ही नगरसेवक विष्णू माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले पुण्यातील दिनाऱ्या रुग्ण रुग्णालयात तनुषाभिषेक गरभवती उपचारावर मृत्यू झाल्याची घटना नुकताच घडली भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीसाहेक असणारे सुशांत बिसे यांची पत्नी तनुषा बिसे यांना देणारा रुग्णालयात दाखल करण्यासाठी दहा लाख रुपये भरण्याची मागणी केली आहे आणि त्याशिवाय रुग्णाला दाखल करून न घेतल्यामुळे तनुषा बिसे यांचा मृत्यू झाला ही धक्कादायक घटना आहे सांगली मिर्जेतील असे हजारो रुग्णालयात सेवा केली जाते अशा तोयेने कोणत्याही रुग्णाची पैशासाठी अडवणूक होऊ नये उपचारा उपचार लावण्यात येऊ नये अशा तोयेची रुग्णालय सांगली मिरजित आहेत त्यामुळे अशा रुग्णालय कोणत्याही रुग्णालयाचा उपचाराभाव ठेवू नये व पैशाभ कोणाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल तसा आदेश काढावा असे आम्ही लोकहित मंचच्या वतीने आज निवेदनद्वारे सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना दिले आहे